नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती काटोल, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एक रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शिलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे एकोणसाठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार अकरा रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे बहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार पाचशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बीड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे बहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार अकरा रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे एकाहत्तर रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एक हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तेराशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक बारा हजार एकशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन चव्हाण पांढरा आवक पाचशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सदोतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक तीन हजार बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार वीस रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज आवक एकशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे वीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार बावीस रुपये क्विंटल.